काँग्रेसची राज्यातील उमेदवारांची दुसरी यादी जाहीर झाली आहे. दुसऱ्या यादीत 4 उमेदवारांचा समावेश आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची राज्यातील उमेदवारांची दुसरी यादी जाहीर झाली आहे. यामध्ये राज्यातील 4 उमेदवारांचा समावेश आहे. पहिल्या यादीत 7 जणांची नावं घोषित केली होती आणि या दुसऱ्या यादीत 4 जणांची नावं घोषित केली आहेत. तर काँग्रेसची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. लोकसभा निवडणुकीची दुसरी यादी, उमेदवारांची दुसरी यादी जाहीर झाली आहे. या यादीत 4 जणांचा समावेश आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्या सोबत जोडलेत. हितेश, काँग्रेसची दुसरी यादी जाहीर झाली, 4 उमेदवारांची नावं घोषित झाली आहेत.
नक्की काल रात्री काँग्रेसची राज्यातली दुसरी यादी जाहीर झाली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रात प्रामुख्याने नागपुरातून विकास ठाकरे यांचं नाव पुढे येताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या नावाची चर्चा महिन्याभरापासून होतीच की विकास ठाकरे हे काँग्रेसतर्फे नागपुरातून लढतील आणि आता नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात विकास ठाकरे हे लढत आहेत.
हो
विकास ठाकरेबद्दल थोडीशी माहिती जर मी देतो म्हटलं तर 1985 पासून विकास ठाकरे राजकारणात आले आहेत आणि मागच्या 2019 मध्ये त्यांनी विधानसभेत पहिल्यांदा बाजी मारलेली आहे आणि ते विधानसभेत आमदार म्हणून निवडून आले होते आणि आता मात्र लोकसभेकरता त्यांची तयारी आहे आणि नितीन गडकरी जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या विरोधात चक्क त्यांची आता रंगधुमाळ असणार आहे. जगदीश
जी, मात्र आता विकास ठाकरे यांचं नितीन गडकरी यांच्या समोर किती मोठं आव्हान असेल?
नाही, आव्हान म्हणजे बघितलं गेलं तर नितीन गडकरींच्या विरोधात कोणीच नाही अशी चर्चा मागील महिन्याभरापासून होती. मात्र आता काही दिवसांपासून विकास ठाकरे काँग्रेसमध्ये ज्या काही बैठका चालू होत्या त्यामध्ये विकास ठाकरेंचं प्रामुख्याने नाव पुढे होतं आणि नागपुरात विकास ठाकरेंचं म्हणजे लोकांमध्ये जे नाव आहे, त्यांची जी चर्चा असते, कामांचं जे त्यांचं स्वरूप आहे नागपूरमध्ये, त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर थोडीफार टक्कर होण्याची शक्यता नक्कीच आहे नागपुरात.
हो, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.
तर काँग्रेसच्या दुसरी यादी जाहीर झाली आहे, उमेदवारांची ही दुसरी यादी जाहीर झाली आहे. या दुसऱ्या यादीत 4 उमेदवार आहेत. विकास ठाकरे हे नितीन गडकरी यांच्या विरोधात असणार आहेत, निवडणूक लढणार आहेत.